पक्षाचे असून ज्यांनी विरोधात काम केलेलं मी असं सांगितलं त्याचा करेक्ट कार्यक्रम करेक अजितदादा जसे करेक्ट कार्यक्रम करता तसे देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी महाराष्ट्रात दोन वेळा करेक्ट करेक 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 कार्यक्रम केला आणि महाराष्ट्राचं सरकार आणलं तसं ज्या महाराष्ट्राच्या नेत्याने इकडे येऊन गॅरंटी घेतली आणि त्यांची गॅरंटी फेल घालवणाऱ्या माणसांना देवेंद्रजी पण माफ करणार नाही निश्चितपणाने त्यांचा करेक्ट कार्यक्रम होणारच आहे कोण काय बोलतोय याच्याशी मला काही घेणं देणार नाही आता तुम्ही मुरबाडची परिस्थिती बघता एक उमेदवार सांगतो मुरबाडला मी पुढे दुसरा उमेदवार सांगतो मुरबाडला मी पुढे तर तिघे पुढे होऊ शकतात का इथली परिस्थिती तुम्हाला माहिती आहे तुम्ही सांगा मला एवढ्या सगळ्या कार्यकर्त्यांनी पाचशे कार्यकर्त्यांनी आढावा दिला मुरबाड तालुक्यामध्ये एक लाख नऊ हजार मतदान झालंय त्यापैकी साठ हजार मतदान हे महायुतीला म्हणत अशा प्रकारची माहिती दिली मग आता पुढे जायला काय बदलापूर पुढे येणार बदलापूरमध्ये सत्तेचाळीस नगरसेवक आहेत त्याच्यापैकी शेचाळीस नगरसेवक एका बाजूला होते आणि बदलापूरमध्ये काय फॅक्टर कुठला नाही धर्माचा नाही आणि जातीचा नाही जाती, जाती आणि धर्मावर मतं मागणाऱ्या लोकांना जनता कधीच साथ देत नाही त्यांनी धर्मावर मत मागितली आम्ही कर्मावर मागितली त्यांनी कास्टवर मागितली आम्ही राष्ट्रावर मागितली आणि म्हणून आम्हाला राष्ट्रावर लोकांनी मतं दिली नेते मंडळी सुद्धा जेव्हा जात जात करतात ना तेव्हा निश्चितपणाने येणाऱ्या काळामध्ये ज्या कुठल्या निवडणुका येतील त्या जातीच्याच आधारावर विडल्या पाहिजेत तेव्हा पार्टीविरेटीची गरज नाही पाहिजे कोणाला जात घेऊन उमेदवारी घ्यावी आणि लढावं पार्टीची गरज काय जातीचं समीकरण जर चालतंय धर्माचंच चालतंय तर एकाने धर्मावर लढावं एकाने जातीवर लढावं आम्ही बाबा महायुतीचे सामान्य कार्यकर्ते आहोत आम्ही माहितीचा आदेश पाडलेले लोक आहोत त्यामुळे आम्ही पक्ष आणि माहिती हा धर्म पाळून काम करणारी मंडळी आहोत ज्याला कोणाला असं वाटतं पक्षापेक्षा मोठे आहोत त्याने अपक्ष लढावा जातीचं समीकरण घेऊन लढावं मग समजेल कोण कुठे उभा येते त्यानं विचारलं पाहिजे ज्यांनी नाही संपवले त्यानं मला माझ्यासाठी प्रश्न नाही प्रयत्न मी कशाला प्रयत्न करणार आता मला काय गरज आहे आता मी थोडी प्रयत्न करणार तुम्ही नाही पण वरिष्ठांनी जे के प्रयत्न केले कशाला वरिष्ठ प्रयत्न करणार वरिष्ठांचं नाही ऐकलं ते प्रयत्न कशाला कर करतील आता वरिष्ठांचं ऐकलं का तुम्ही साक्षीदार आहात ना तुम्ही मला माहित एकाने दिलं कुंपणाने शेत खाल्लं दुसऱ्यानी दिलं महाविकास आघाडी महायुती अपक्ष तिघांना गंडवलं आता कोणी गंडवलं हे तुम्ही शोधा मला काय माहिती मी तुमच्याच बातम्या वाचतो मी काय वक्तव्य केलं का मला कार्यकर्त्यांनी सांगितलं की ज्याने कोणी आपल्या विरोधात कार्यक्रम काम केलेला आहे त्यांना मी सांगितलं की त्याचं देवेंद्रजी करेक्ट कार्यक्रम करतील मताधिक्याचा प्रश्न शेवटी असा आहे की मी माझ्या कॅल्क्युलेशन प्रमाणे सहा लाख मत महायुतीला मिळतील हे मी सगळ्या विधानसभांमध्ये सगळ्या कार्यकर्त्यांशी संवाद साधल्यानंतरचा हा आकडा आहे त्याच्यामुळे जातीवर किती लोक गेलेत त्याच्यावर त्या उमेदवाराला किती मतं मिळतील त्याचा अंदाज येईल पण मी एक गोष्ट सांगेन भिवंडी शहरामध्ये महाविकास आघाडीच्या उमेदवाराला जास्त मतं मिळाल्यामुळे आमची फाईट ही मायतीशीच आहे त्याच नाव घेतलं नाही माझ्या तोंडात नाव घालून काय माहिती परिस्थिती परिस्थिती काय अशी सांगून येत असते आता प्रचिती अशी काय सांगून येते का तुमचा माझा काही वाद असला तर जेव्हा कधी तुमचा माझा सामना होईल तेव्हा येईल ना ती प्रचिती आधीच येते हा आता मला आली प्रचिती बरोबर ता त्या तारीख कमी सांगायला पाहिजे कसा असेल वाटा ओपन काम केलेल्या माणसाचा माझ्या लीड मध्ये काय संबंध ज्या माणसाने ओपन ज्याच्या माणसाने टेबल लावली तुतारीची आणि ह्याची त्यांचा वाटा कसा असेल मी अजून त्यांचं नाव घेत नाही तुम्ही नाव घेतलंय मला काही नाव घ्यायची गरज नाही पड नाव घेऊन मला मोठं करायचं नाही